Jubilee star Dada Kondke यांचा संसार किती वर्षे चालला जाणून घेऊया. जुबली स्टार Dada Kondke म्हटलं की त्यांचे चित्रपट डोळ्यासमोर झरझर जाऊ लागतात. त्यांनी आपल्या साध्या भोळ्या अभिनयाने प्रेक्षकांना पोट धरून हसवण्याची दुनिया दाखवली. त्यांचे चित्रपट चित्रपटगृहात तब्बल पन्नास आठवडे चालायचे. त्यांच्या फिल्मी करिअरबद्दल बरीच माहिती उपलब्ध आहे, मात्र त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल कुणालाही फारसं ठाऊक नाही. दादा लग्न झालं होतं हे देखील अनेकांना ठाऊक नाही. त्यांच्या आत्मचरित्रात मात्र त्यांनी ही गोष्ट सांगितली आहे. त्यांचा संसार अवघ्या चार वर्षात मोडला. कोण होती त्यांची पत्नी? दादांनी आपला ekta Jeev या आत्मचरित्रात उल्लेख केल्याप्रमाणे जसे दादा मोठे होत होत तसे ते आणखीन वात्रट होत होते. त्यामुळे त्यांच्या मोठ्या भावाला त्यांच्या भविष्याची काळजी वाटू लागली होती. त्यांनी दादाचे लग्न करायचे ठरवलं. लग्नासाठी दादा तयार नव्हते. जेव्हा दादाला मुंबईत तात्पुरती नोकरी मिळाली तेव्हा त्यांच्या भावाने त्यांच्या पाठी लग्नाचा तगादा लावला. दादासाठी नलिनी नावाच्या मुलीचं स्थळ आलं. नलिनी गरीब घरातली होती, त्यामुळे त्यांच्या मुलाकडून फार अपेक्षा नव्हत्या. तर दादाही दिसायला बरे असल्याने त्यांनाही मुलीकडून फार अपेक्षा नव्हत्या. परंतु नोकरी बेताची असल्याने नलिनीने त्यांना होकार दिला. एकोणीसशे चौसष्टमध्ये दादांचं लग्न झालं. सुरुवातीला त्यांनी पत्नीला दादा आणि वहिनीसोबत इंगवली येथे ठेवलं. नंतर त्यांची इच्छा माझी पूर्ण करा हे लोकनाट्य तुफान चालू लागलं. त्यांचे चांगले पैसे मिळू लागले. त्यानंतर दादांनी परळ येथे स्वतःचं घर घेतलं आणि नलिनीला देखील मुंबईला आणलं. मात्र नाटकाच्या दौऱ्यामुळे त्यांचा संसाराकडे दुर्लक्ष झालं. मध्यंतरी त्यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं, ज्याचा आत्मचरित्रात उल्लेख करणं दादांनी टाळलं. मात्र पुढे त्यांचं नातं पूर्वीसारखं कधीही झालं नाही. शेवटी एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. मात्र या घटस्फोटासाठी दादांनी नलिनीला त्या काळी तब्बल चाळीस हजाराची पोटगी द्यावी लागली होती. त्यांच्या संपत्तीवर त्यांच्या पश्चात मुलीने देखील हक्क सांगितला होता.